आज आपण साऊथचे फेमस पालक उल्ले कारम म्हणजे की कांदा पालकपासून अशी चटणी बनवणार आहोत. बनवायला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. मग याला तुम्ही भाजी म्हणा किंवा चटणी काहीही नाव दिला तरी चालेल, पण खायला मस्त चमचमीत लागते. तर व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदर मिक्सरच्या भांड्यात मोटार कापलेला एक कांदा व तसेच एक लहान टमाटर टाकून 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकू. मग नंतर एक लहान चिंचेचा तुकडा आणि भिजवलेल्या असेल त्या 2-3 सुक्या लाल मिरच्या टाकून अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकू आणि पाणी न घालता याला वाटून असं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता याला बाजूला ठेवू आणि हे पालक उल्ले कारम बनवण्यासाठी इथं मी अर्धा जोडी पालकला बारीक बारीक कापून घेतलंय. तर चला आता गॅसवर एखादी पॅन किंवा कढाई ठेवून साधारण 2 चमचे तेल टाकू. यात थोडं तेल जास्तीचं पडतं, हवं तर तुम्ही कमी वापरलात तरी चालेल. आता यात म्हणजे की तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ टाकायची आहे. आता 2 चिमूट हिंग टाकून 10 ते 15 सेकंद चमचा चालवून घेऊ. तसं यात बारीक कापलेला कांदा वगैरे पडत नाही, पण तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. आता यात 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं आणि 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या टाकून थोडंसं परतून घेऊ. आता यात कांदा टमाटरचं वाटण टाकूया. वाटण टाकतेवेळी गॅसची फ्लेम मंद असावी, नाहीतर तेलाचे शिंतोडे उडण्याची शक्यता असते. आता यात सतत चमचा चालवत 1.5 ते 2 मिनिट परतून घेऊ, म्हणजे की तेल वेगळं होईपर्यंत चमचा चालवायचा आहे. तर इथं मी सुरुवातीला लसूण टाकायला विसरलोय, त्यामुळे आता बारीक चिरलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून परत चमचा चालवू. तर लसणामुळे याच्या चवीत फार फरक पडतो, त्यामुळे तुम्ही पण जास्त लसूण वापरा. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की तेल पूर्णपणे वेगळं झालंय. आता ह्या स्टेजला पालक टाकूया आणि मध्यम आचेवर 1 ते 1.5 मिनिट मसाल्यासोबत परतून घेऊ. आणि हो, यात आपल्याला वेगळं पाणी म्हणजे की एक्स्ट्रा पाणी टाकून शिजवायचं नाही. पालकला जे पाणी सुटेल त्याचीच ही चटणी बनवायची आहे. आता आपल्याला यात 2 चिमूट हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून 40 ते 50 सेकंद परतून घेऊ. तसं या चटणीला तुम्ही भाजी म्हणून भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता आणि ज्यांना पालक खायला आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. आता शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून थोडंसं मिसळून घेऊ. हे पहा, आपली पालक उल्ले कारम चटणी तयार आहे. तुम्ही याला चटणी म्हणा किंवा भाजी, बनवायला एकदम सोपी आणि चवीला पण वेगळी आहे. आणि हो, डब्याला पण आरामात देऊ शकता. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.